आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा सुरू झालेला आहे तीन शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी कोल्हापूर जिल्ह्यामधल्या दोन्ही उमेदवारा शिवसेनेच्या दोन्ही खासदारांना त्या ठिकाणी देऊ केलाय आणि संपूर्ण गावागावांमध्ये आता दौऱ्याची या ठिकाणी रेलचेल वाढली उत्साह वाढलाय कार्यकर्त्यांच्या मध्ये चैतन्य निर्माण झालंय सामान्य कार्यकर्ता जो अपेक्षेमध्ये होता जो खऱ्या अर्थानं दुसखोळ्यामध्ये पण होता की काय होणार कसं होणार तिकीट मिळणार नाही मिळणार याच्या बाबतीतल्या सुद्धा चर्चा अनेक रंगल्या होत्या त्याला पूर्ण विराम मिळून कामाला प्रत्यक्षरित्या या ठिकाणी सुरुवात झाली आणि शिवसेनेची झंझावाती सुरुवात या निमित्तानं या ठिकाणी परत एकदा झाली आता मी माझ्या गाव भेटी या ठिकाणी सुरू आहेत प्रमुख कार्यकर्त्यांच्या नेत्यांच्या भेटी सुरू आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आता मिळावी हळूहळू या ठिकाणी कार्यकर्त्यांची घेतो खर काई, काई तर तुमची उमेदवारी जाहीर झाली पण चर्चा सुरुवात केली मात्र कालपासून काहीतरी चर्चा दिसली कीकरणी उमेदवार असं काही काय आहे त्याच्यामध्ये चर्चा ह्या चर्चाच असतात त्या चर्चेमध्ये काही अर्थ नसतो एखादी गोष्ट जर काही निर्णय घ्यायचा असेल तर निश्चितपणे पक्ष नेतृत्व सर्व विचारपूर्वक निर्णय घेत असतात आज माझी उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच्या ह्या चर्चा होत्या अनेक वेळा लोक रिपोर्टिंगच्या बाबतीत चर्चा करायची होती काहीतरी या ठिकाणी त्यात बिनसले असं त्या ठिकाणी म्हणायचे पार्टी करत असताना ह्या सर्व बाजूंचं अनालिसिस करूनच एखादा उमेदवार त्या ठिकाणी लाँच करत असते आणि माझी रिपोर्ट पॉझिटिव्ह असल्यामुळेच त्या ठिकाणी हे उमेदवारी देण्याचं काम पार्टीनं त्या ठिकाणी केलं सामान्य कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरची पॉझिटिव्हिटी मला दिसते कामातून झालेली पॉझिटिव्हिटी माझ्या मतदारसंघातली मला दिसते आणि मला माझ्या कार्यकर्त्यांच्यावरचा माझ्या जनतेवरचा विश्वास आहे की कामाला न्याय देणारी ही माणसं आहेत शाहू महाराजांच्या ह्या पुरोगामी जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं सगळ्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका आमच्या कुटुंबांनी सातत्यानं केली ही लोकसभेची जी वाट आहे ही आजची वाट नाही तर तीन पिढ्यांनी आम्ही या ठिकाणी काम करत लोकांच्या पर्यंत ग्रामपंचायती बसून ते लोकसभेपर्यंत जाण्याचं काम एक कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी केलं ग्रामपंचायत असेल जिल्हा परिषद असेल आज लोकसभेचं कामकाज करण्याचं या ठिकाणी सौभाग्य सन्मान्य सर्वच या ठिकाणी ह्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातल्या आम जनतेने मला दिलंय मला निश्चितपणे खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या मतदारसंघाला मोदीजींच्या हात करण्यासाठी संपूर्ण ताकदीनं एकनाथजी साहेबांचे मोदी साहेबांचे आणि असणाऱ्या सर्व महायुतीचे कार्यकर्ते एकत्रपणे या ठिकाणी ही विजयी पताका परत त्या ताकदीनं या मतदारसंघामध्ये डोलात ठेवण्यात पाहिलं तर भारतीय जनता पक्षाचे आणि मयूर उद्योग समूहाचे प्रमुख संजय पाटील यांचे भाषणं व्हायला होते ते म्हणतात की आधी सन्मान द्या मग प्रचाराला सुरू होतो ते माझी जशी उमेदवारी जाहीर झाली तशी मी स्वतः त्यांना कॉन्टॅक्ट केलाय त्यांच्याशी माझ्या फोनवर चर्चा झाली त्यावेळी ते मुंबईला होते आता ते मुंबईला आल्यानंतर भेट घ्यायचं हा आमचा नियोजित कार्यक्रम आहे आणि ते नसल्यामुळे त्यांची भेट होऊ शकलेली नाही राधर बीजेपीच्या सर्व प्रमुख नेत्यांच्या भेटीगाठी माझ्या आजही चालू आहेत सगळ्या भेटीगाठी एका वेळी संपत नाहीत तीन सहा आहेत सहा तालुक्यामध्ये ठिकठिकाणी संपर्क करावा लागतो त्यांचा काही समज गैरसमज झाला असेल तर निश्चितपणे दादा खरं तर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडनंच बातमी येते की पश्चिम महाराष्ट्राचा उमेदवार बदलणार म्हणून यामुळं शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनीच बोलते त्यामुळं शिवसेनेमध्ये कुठंतरी संभ्रमावस्था निर्माण होते का किंवा मतदारांमध्ये पण संभ्रमावस्था निर्माण होती आपण जर ती पूर्ण प्रेस कॉन्फरन्स ऐकली तर त्यामध्ये त्यांनी स्पष्ट बदलण्याचे संकेत कुठलेही या ठिकाणी दिलेले नाही प्रश्न असा होता पत्रकारांनी विचारलेला की बदलू शकतात का तर त्यांनी असं सांगितलं की बदलायचं असेल तर ते मला अशी कोणतीही कल्पना नाही पण बदलण्याचे अधिकार हे सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी आणि दोनच ठिकाणच्या मराठवाड्यामधल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या उमेदवारा जाहीर झाले जर काही यामध्ये बदल करायचा असेल तो अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे हे स्टेटमेंट म्हणजे कुठल्याही लोकसभा मतदारसंघाचं कुणी नाव घेतलेलं नाही कुठल्याही पार्टीनं कुठल्या उमेदवाराचं नाव घेतलेलं नाही पण चर्चेचं उदाहरण बाकी एखाद्या मतदारसंघावर ॲनालिसिसच्या अनुषंगाने या ठिकाणी चालू होणं हे योग्य नाही खऱ्या अर्थानं ना आम्ही कामात आहोत का लोकांच्या पर्यंत या ठिकाणी पोहोचतोय सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना तरुण असतील माता भगिनी असतील वडीलधारी असतील किंवा या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचा प्रश्न मी मांडत या ठिकाणी लोकसभेपर्यंत गेलोय आज सुद्धा या मतदारसंघामध्ये एक वातावरण शिवसेना भाजपनं युतीचं तापतीचं वातावरण या मतदारसंघामध्ये या ठिकाणी तयार केलंय अजून समोरच्या उमेदवाराला पक्ष सापडे ना त्यांना स्वतः दिशा सापडे ना त्यांची ससे होते वैचारिक घालमेल झालेली आहे नेमकं त्यांना काय करायचं हे सूचना एकनाथ पुढे जाऊ म्हणतात म्हणजे एखाद्या वधूला नवरा पाहिजे पण त्याचे आई वडील नको अशी परिस्थिती काही जशी असती तसं माझ्या विरोधी जे स्पर्धक आहेत त्यांची परिस्थिती तशीच झाली की एका पक्षाचा पाठिंबा पाहिजे पण बाकी दोन लोकांनी मदत करावी पण स्पर्श नको अशा परिस्थितीमध्ये मी एकदा पुढे जातो म्हणतात एकदा एकला चलोरी म्हणतात एकदा माझ्याबरोबर या म्हणतात एकदा मला बाहेरनं पाठिंबा द्या म्हणतात एकदा मी तुमचं चिन्ह सुद्धा घ्यायला तयार आहे म्हणतात आणि एकदा म्हणतात की मी माझ्याच ताकदीवर या ठिकाणी पुढे जात राहीन अशा पद्धतीनं एक वैचारिक घालमेल या मतदारसंघामध्ये एका बाजूला दिसतोय आणि दुसऱ्या बाजूला क्लॅरिटी आहे आमचं व्हिजन क्लिअर आहे मोदी साहेबांचं व्हिजन क्लिअर आहे एकनाथजी साहेबांचं व्हिजन क्लिअर आहे विकासात्मक आणि रचनात्मक कामं घेऊन आम्ही लोकांच्यापर्यंत जातोय कुणाला वाईट म्हणून या ठिकाणी आम्ही मतं मागत नाही तर आमची कामं चांगली आहेत देशाला पुढे घेणारं नेतृत्व मोदी साहेबांचं सा आहे आणि त्यांचे बळकट करत असताना धैर्यशील मानेसारखे आणि माझ्यासारखे अनंत कार्यकर्ते वेगवेगळ्या वे वे पद्धतीनं भाजप शिवसेनेचे गावागावामध्ये काम आहेत आणि देशपातळीवर आपल्या देशाला पुढे नेण्यासाठी म्हणून जे करावं लागतं ही राजकारण कुठं जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा ग्रामपंचायतीचं नसून हे देशाच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटचा विजन डॉक्युमेंट असणारं या ठिकाणी नेतृत्व देशाला या ठिकाणी असलं पाहिजे आणि ते मोदींच्या रूपानं गेले दहा वर्ष या देशाला जगाच्या पाठीवरची पाचवी मोठी अर्थसत्ता करणारं नेतृत्व या देशाला लाभलंय निश्चितच या पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांचे हात बळकट करत या देशाला एक नंबरचा देश जगामधला कसा करायचा यासाठी आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या खरं पक्ष उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजप कार्यकर्त्यांची नाराजी नाही मी आता स्वतः भाजपनी माझा बोलवून कार्यक्रम त्या ठिकाणी मध्ये घेतला इचलकरंजी कार्यालयामध्ये सर्व कार्यकर्त्यांची भेटी गाठी आणि डायलॉग झाले परत शिरोडमध्ये आज माझी भाजप बरोबर या ठिकाणी बैठक आहे सर्व जिल्हा कार्यकर्त्यांची त्यांची बैठक का। आहे सर्व कार्यकर्ते एकत्रपणे या ठिकाणी ह्या कार्यकर्त्यांची टी, टीम आमच्याबरोबर त्या ठिकाणी काम करते महायुतीचा उमेदवार एकदा ठरला की निश्चितपणे प्रत्येक पक्षाची एक अपेक्षा असते की आपल्या पार्टीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी स्थान मिळावं पण ज्यावेळी त्याची चर्चा संपते त्यावेळी दोन्ही पार्ट्या हातात हात घालून त्या ठिकाणी काम करतात माझ्या मतदारसंघामध्ये भाजपचा तळागाळातल्या कार्यकर्त्यापासून वरिष्ठ नेत्यांपर्यंत ही सगळी टीम या ठिकाणी मोदीजींना आतापर्यंत घरघर पोहोचवत होते एकदा उमेदवारी या ठिकाणी आ... फायनल झाल्यानंतर आता धैर्यशील माने आणि मोदी त्या दोघांनाही घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम टीम म्हणून आम्ही सर्वजण एकत्रपणे करतो आवाडे कुटुंबियांविषयी आपली काही चर्चा झाली <coughs> ते भाजप uh, माझं मध्यंतरी ते ज्यावेळी माझी उमेदवारी डिक्लेअर झाली त्यावेळी आवाडी साहेबांशी माझा फोन झाला पण त्यावेळी ते मुंबईला होते आणि येणाऱ्या काळामध्ये आपण बसूया असं त्यांचं माझं फॉर्मल डायलॉग झालं तुम्ही विरोधी उमेदवाराचा उल्लेख केला खरं तर तुम्ही म्हणता की कोणता झेंडा घेऊ आहात अशा पद्धतीची त्यांची अवस्था आहे असं म्हणतात की माझ्याकडे स्वाभिमान आहे माझ्याकडे किंमत आहे आणि हिमतीने मी एकटा करतो हे म्हणत असतील तर मग दुसऱ्याच्या पाठिंब्यासाठी म्हणून का पायऱ्या जो आहेत हे जर खरं असेल स्वाभिमान असेल आणि लाचारी पत्करायची नसेल तर कुणाशी चर्चा करायचंच कारण नाही त्यांचा मार्ग त्यांनी निवडलेला आणि पहिल्या दिवसापासून तो डायलॉग ते आहेत पण दुसऱ्या बाजूला इलेक्शनच्या गणितासाठी म्हणून हा वैचारिक गणित नाही किंवा एखादी आयडियलॉजिकल युती नाही त्यांच्या साखर कारखानदारांच्या युती ज्यावेळी ते करतात त्यावेळी ते त्याला कुठली आयडिओलॉजी त्या ठिकाणी असते त्यामुळे ते आयडिओलॉजिकल युतीमध्ये पडत नाही इलेक्टोरियल युतीकडे त्या ठिकाणी ते लक्ष देतात मी कसा निवडून येईल एवढाच त्यांचा निवड प्रयत्न चालू आहे महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी नावाची जी संघटना ते चालवत आहेत त्यामध्ये किती खासदार या ठिकाणी ते उभा करतायत किती ठिकाणी आमदार त्यावेळी ते उभा करतायत किती जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सदस्यांना त्या ठिकाणी ते राज्यभरामध्ये बळ देत आहेत ते आता निवड आपल्यापुत सेल्फ सेंट्रिक राजकारण त्या ठिकाणी करतायत ते कुठल्याही पद्धतीचं स्वाभिमानीच्या नावाखाली खरं खरंतर लाचारीच करायचं काम ते त्या ठिकाणी करतायत मला आपल्याला मुद्दा म्हणून सांगितलं पाहिजे की आता कामाची सुरुवात झाली त्यांच्या पार्टीचं काय करावं हा त्यांचा निर्णय मी एखादा निर्णय जर एखादा पार्टीचा नेता घेत असेल तर नाव स्वाभिमानी ठेवून काही स्वाभिमान जागृत करता येत नाही त्याला खऱ्या अर्थानं स्वाभिमानी वागावं वा लागतं त्यांचं दरवेळी जर दर बघितलं धोरण तर नवनवीन गोष्टी त्या ठिकाणी त्यांनी केलेल्या आहेत एका भूमिकेशी कधीही ते ठाम राहिलेले नाही आणि त्या त्यावेळेच्या प्राप्त परिस्थितीमध्ये आपल्या हातामध्ये पदरामध्ये काय पाडून घ्यायचं याच्यासाठी म्हणून त्यांचा सगळा हा आट्टाच असतो आणि दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे हे प्रत्येक वेळा मतदारसंघातल्या जनतेनं या ठिकाणी पाहिलं यावर विश्वास तुमचा ठरवा शिवसेनेनं उमेदवार जर बदलायचा असता तर त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर होण्याआधीच बदलला असता <स्थ> उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कोणत्याही पद्धतीचा बदल यामध्ये या ठिकाणी होणार नाही मी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांचा एक, एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की शिवसैनिक म्हणून प्रत्येक शिवसैनिक आता कामामध्ये गुंतला आहे बीजेपीचे कार्यकर्ते कामामध्ये गुंतलेले आहेत आता गती घेण्याची या ठिकाणी वेळ आहे आणि संभ्रम तयार करण्याची वेळ आता राहिलेली नाही कालचा दिवस एक एप्रिल होता कालची बातमी जी चालवली ती एप्रिल फुल म्हणून आपण या ठिकाणी डोक्यातनं काढून टाकावी कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी जे काम करायचं आहे त्या कार्यकर्त्याने आता ताकदीनं गावागावामध्ये मतदारसंघामध्ये बांधरी करण्याच्या दृष्टिकोनातनं शिवसेना भाजपच्या युतीचे उमेदवार संपूर्ण राज्यामध्ये निवडून आले पाहिजेत या दृष्टीनं या ठिकाणी कामाला लागायचे आदेश वर्ण या ठिकाणी दिलेले आहेत माझ्या पार्टीनं मला गो हेडचा सिग्नल तिकीट दिल्या दिला या ठिकाणी दिलाय त्याच्यामुळे आता याच्यावरच्या शंका कुशंका काढण्यामध्ये काही अर्थ नाही दादा वंचितने आता तिसरा उमेदवार जाहीर केलेला आहे काय वाटतंय फरक पडेल याचा फटका कोणाला बसेल किंवा कोणाला फायदा होईल त्याचं मी अनालिसिस करणं अयोग्य होईल पण त्याचं अनालिसिस आपण पत्रकार म्हणून अधिक उत्तमरित्या करू शकाल मागचा फटका आत्ताचा फटका कुणाचा काय मी जाणार नाही मी माझ्या मेरिटवर इलेक्शनला सामोरे जातोय ही इलेक्शन आम्ही करताना शिवसेना भाजपनं केलेल्या कामांच्या जीवावर मोदीजींनी केलेल्या कामांच्या जीवावर एकनाथजी शिंदे देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार साहेबांनी जी राज्यात कामं या ठिकाणी केली याच्या जीवावर आम्ही या ठिकाणी इलेक्शनला जातोय राजकीय समीकरणं घडावीत याच्यासाठी प्रयत्न करणारे कार्यकर्ते एका बाजूला आहेत त्याची मोड बांधण्यासाठी काम करणारी बाजूला आहेत आम्ही बाकी आमच्या ध्येय धोरणांची स्टिकअप राहून काम करण्याची भूमिका या ठिकाणी घेतली आणि महायुतीचा जो अजेंडा आहे तो तळागाळापर्यंत पोहोचवून विकासात्मक आणि रचनात्मक कामातनं या मतदारसंघातल्या आम जनतेला आम्ही साथ घालतो 对。<music>